नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहे मायक्रोवेव्हमध्ये बनवलेले आहेत मी पोहे. आज बघू शकता इथे इतके छान आणि टेस्ट खूप टेस्ट खूप छान होते आणि पोहे सगळे असे मोकळे मोकळे झालेले आहेत. बघू शकता इथे आपले हे तेच पोहे आहेत जे मी मायक्रोवेव्हमध्ये बनवलेले आहेत आणि त्याचा कढईमध्ये बनवलेले आहेत. तुम्ही म्हणणार की मायक्रोवेव्हमध्ये कढई चालते का? हो, तर मायक्रोवेव्हमध्ये कढईचा वापर आपण करू शकतो. मी कढईमध्येच पोहे बनवलेले आहेत आणि ते कसे बनवायचे चला तर मग आपण रेसिपी जाणून घेऊया. सुरुवातीला आपण काय करायचं आहे, हे कांदा मस्तपैकी चिरायचा आहे आणि कांदा चिरून घ्यायचा आहे आपल्याला आणि पोह्यामध्ये जो जिन्नस तुम्ही वापरणार आहात ते चिरून तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर फोडणीसाठी मी काय केलेलं आहे, थोडंसं तेल ओव्हनमध्येच गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि थोडीशी हळद टाकून आणि आपले बारीक चिरलेल्या मिरच्या असतील किंवा जर तुम्ही मोठ्या मोठ्या जरी मिरच्या टाकल्या तरी चालतील. इथं मी मिरच्या आहेत ते सेपरेट भाजून घेणार आहे एका प्लेटमध्ये, कारण माझ्या लहान मुलं मुलं लहान आहेत त्यामुळे त्यांना तिखट लागेल म्हणून मग सो फोडणीमध्ये मिरचीचा वापर मी केलेला आहे. तशीच फोडणी मी तयार करून घेतलेली आहे. बघू शकता इथे कढईमध्ये पण मी टाकलेला आहे. कांदा पण सेपरेट मी भाजून घेतला होता. आता सगळं एकत्र कढईमध्ये केलेलं आहे. वरून शेंगदाणे खूप छान टाकलेले आहेत पोह्यामध्ये. बघा, पोहे टाकून थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळे जिन्नस मी यामध्ये एकत्र केलेले आहेत. माझ्याकडून थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे. सो कांदा कसा भाजला, कांदासुद्धा मी ओव्हनमध्येच भाज भाजलेला आहे. मिरच्या पण मी ओव्हनमध्येच भाजलेल्या आहे. हे व्हिडिओ म्हणजे स्किप झालेले आहेत आणि सगळं जिन्नसही एकत्र केलेले आहेत यामध्ये आणि एक जीव करून मी पुन्हा एकदा हलवत आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे, पूर्ण एक जीव करून घ्यायचा आहे. आणि एक जीव करून झाल्यानंतर साधारण पाच मिनटं तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये हाय फ्लेम करायची नाही आहे, मिडियम फ्लेमला मायक्रोवेव्हमध्ये पाच मिनटं छान असं आपल्या पोहे आहेत आहे अशी कढई ठेवून द्यायची आहे आणि थोडंसं वाफ काढून घ्यायचे आहे त्यामध्ये. पाच मिनटं तर मी कढई पूर्णपणे बाहेर काढलेली आहे. बघा मी कसं छान अशी मस्तपैकी बारीक चिरलेली वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि इथं मी लिंबाचा रस ऑलरेडी पिते, लिंबाची फोड मी देत नाही, त्यामुळे अर्धा लिंबाचा मी रस छान असं पिळून पोह्यामध्ये घातलेला आहे आणि सगळं एक एकजीव करून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर कसुरी मेथी छान अशी कुस्करून हातामध्ये अशी बारीक अशी टाकून घ्यायचे. कसुरी मेथी म पोह्यामध्ये जर टाकली तर इतका छान स्वाद आणि टेस्ट खूप वाढते पोह्याची. बघू शकता इथे सगळं जिन्नस मी एकत्र केलेले आहेत आणि मस्त असा पोह्याचा वास यायला लागलेला आहे. बघा इथे गरमागरम आपले मायक्रोवेव्हमधले पोहे तयार झालेले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा मी ऑलरेडी मायक्रोवेव्हमध्ये सेपरेट भाजून घेतलेले होते, जेणेकरून तेल कमी लागावं. आणि ही घरच्या घरी केलेली आहे शेव माझी, मस्त असं पोह्यावर शेव टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये खोबऱ्याचा किस जरी टाकलं तरी चालेल. असा आहे आमचा आजचा नाश्ता. मस्त असा पोहे आहेत, वातावरण पण खूप छान झालेलं आहे बाहेर बघा इथं आणि पोहे तर अप्रतिम टेस्ट झालेले आहे.